गावी, वागदे सारख्या सुंदर गावी, भजनी मेळा पहा रंगला. हरिनामाच्या जोडीला, हरिनामाच्या जोडीला, चला समाज जोडूया. हरिनामाच्या जोडीला, चला समाज जोडूया. हरिनामाच्या जोडीला, चला समाज जोडूया. वागदे सारख्या सुंदर गावी, मेळा पहा रंगला. हरिनामाच्या जोडीला, बघा, वागदे गावामध्ये आपण या ठिकाणी भजनाची आलो आहोत आणि आपण या ठिकाणी भजनी मेळा घेऊन आलो आहोत आणि हरिनाम या ठिकाणी आपण सादर करत आहोत. आणि हरिनामाच्या निमित्ताने अनपेक्षितपणे त्या योगे आपण समाज देखील जोडला जातो. आणि हेच गणराया या चरणी उद्दिष्ट आहे की लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक स्थापन केला, ते सुरू केला. त्याचं वय हेच होतं की समाज जोडला जावा, एकरूप व्हावा आणि एकसंध राहावा. या माध्यमातून लोक एकत्र यावीत आणि हा उद्देश या ठिकाणी सफल होतोय. म्हणून हे वागदे सारख्या सुंदर गावी, वागदे सारख्या सुंदर गावी, भजनी मेळा पहा रंगला.
हरिनामाच्या जोडीला चला समाज जोडूया, हरिनामाच्या जोडीला चला समाज जोडूया, हरिनामाच्या जोडीला चला समाज जोडूया.
गणरायाचे गुण गाऊन प्रबोधनात्मक बोलूया,
प्रबोधनात्मक बोलूया, प्रबोधनात्मक बोलूया,
गणरायाचे गुण गाऊन प्रबोधनात्मक बोलूया.
प्रबोधनात्मक बोलूया, प्रबोधनात्मक बोलूया.
स्वच्छ सर्वेक्षण शासन सांगे साथ त्यांनाही देऊया.
साथ त्यांनाही देऊया, साथ त्यांनाही देऊया,
स्वच्छ सर्वेक्षण शासन सांगे साथ त्यांनाही देऊया.
साथ त्यांनाही देऊया, साथ त्यांनाही देऊया.
बघा, स्वच्छ सर्वेक्षण हा शासनाने उपक्रम आणलाय आणि आपली जबाबदारी आहे की आपणही त्यांना साथ दिली पाहिजे आणि स्वतःचा परिसर घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. या उद्देशाने शासनाचा जो संकल्प आहे तो साध्य होईल आणि आपली ग्रामपंचायत या ठिकाणी प्रथम क्रमांकावर येण्यासाठी आपण या माध्यमातून प्रयत्न करूया आणि प्रबोधन करूया. स्वच्छ सर्वेक्षण शासन सांगे साथ त्यांनाही देऊया.
देऊया, साथ त्यांनाही देऊया.
ग्रामपंचायत सुकळवाडीला, ग्रामपंचायत सुकळवाडीला, ग्रामपंचायत सुकळवाडीला, ग्रामपंचायत सुकळवाडीला मिळून साथ देऊया.
हरिनामाच्या जोडीला समाज जोडूया, हरिनामाच्या जोडीला समाज जोडूया, हरिनामाच्या जोडीला समाज जोडूया.
वागदे सारख्या सुंदर गावी, वागदे सारख्या सुंदर गावी भजनी मेळा पहा रंगला.
हरिनामाच्या जोडीला समाज जोडूया, हरिनामाच्या जोडीला समाज जोडूया, हरिनामाच्या जोडीला समाज जोडूया.
प्लास्टिक मुक्ती संकल्पाचा निश्चय आपण घेऊया,
निश्चय आपण घेऊया, निश्चय आपण घेऊया.
हो, प्लास्टिक मुक्ती शासनाने कार्यक्रम आणलेला आहे आणि ग्रामपंचायत सुकळवाड आपलं अग्रक्रमाने त्याला कार्यक्रमाला राबवित आहे. प्लास्टिक मुक्ती ही मित्रांनो झाली पाहिजे, कारण या प्लास्टिकमुळे एवढा भस्मासूर झालेला आहे की पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पाणवठ्यामध्ये, समुद्रामध्ये प्लास्टिकच प्लास्टिक बघून आणि त्याचा पुढे काय असं होईल की या प्लास्टिकच्या भस्मासुरामुळे अनेक रोग जडतील. आजकाल आपण पाहतो की खाद्यपदार्थ सुद्धा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये देतात आणि तुम्हाला सांगतो की गरम जर पदार्थ तुम्ही प्लास्टिकमध्ये घेतला, चहा असेल, चायनीज सुद्धा आता प्लास्टिकमध्ये द्यायला लागले. आणि जर गरम पदार्थ प्लास्टिकमधून जर आपण पिले किंवा खाले तर त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो, कॅन्सर सारखे महाभयंकर रोग होऊ शकतात. आणि म्हणून प्लास्टिक नेहमी टाळलं पाहिजे आणि कागदी आणि कापडी पिशव्यांचा वापर आपण केला पाहिजे. आणि हेच ग्रामपंचायत सुकळवाड तर्फे आपल्याला सांगितलं जातं. प्लास्टिक मुक्ती संकल्पाचा निश्चय आपण घेऊया,
निश्चय आपण घेऊया, निश्चय आपण घेऊया.
श्रीरामाची खार होऊन पार आपण वाहूया.
पार आपण वाहूया, पार आपण वाहूया.
बघा, आपण एकटा माणूस काय करू शकतो असं प्रत्येकाला वाटतं, परंतु भगवान श्रीरामाला एका छोट्याशा खारुताईने मदत केली होती. लंकेला जाण्यासाठी जो पूल बांधत होते, सेतू, त्यासाठी श्री खार सुद्धा आपल्या पद्धतीने वाटा उचलत होती. त्या पद्धतीने आपण एक छोटासा वाटा या माध्यमातून उचलला आणि आपलं स्वतःपासून जर सुरुवात केली आणि घर आपलं स्वच्छ ठेवलं, प्लास्टिकचा वापर जर कमी केला, काही प्रमाणात आपण जर कमी करू शकलो तरी भरपूर या ठिकाणी आपलं ग्रामपंचायत सुकळवाडला आपण मदत करू शकतो. श्रीरामाची खार होऊन भार आपण वाहूया,
पार आपण वाहूया, पार आपण वाहूया.
कागदी आणि कापडी पिशवी, सावित्री आणि कापडी पिशवी व्यवहाराला घेऊया.
हरिनामाच्या जोडीला चला समाज जोडूया. हरिनामाच्या जोडीला चला समाज जोडूया. हरिनामाच्या जोडीला चला समाज जोडूया.
परिसर आपला नीटनेटका, रोगराईला हरूया.
रोगराईला हरवूया, रोगराईला हरवूया.
परिसर आपला नीटनेटका, रोग.